गिरकचाळ येथे वाळूच्या बोटी पकडल्या. देवणी तालुक्याच्या महसूल प्रशासनाची संयुक्त कारवाई. निलंगा देवणी तालुक्याला विभागणाऱ्या मांजरा नदीपात्रात गिरकचाळ हेळंब येथे गौण खनिज विभाग लातूर आणि दोन्ही तालुक्यांच्या महसूल पोलीस प्रशासनाने संयुक्त कारवाई करून गिरकचाळ येथील मांजरा नदीपात्रातील वाळूच्या बोटी पकडल्या. दुपारपासूनच ही मोहीम सुरू होती. प्रशासनाने मोठ्या बंदोबस्तात ही कारवाई केली. नदीपात्रात एकूण सहा बोटी सापडल्या असून अजूनही उशिरापर्यंत शोध मोहीम सुरूच आहे. महसूल प्रशासनातर्फे अवैध धंद्यावर आळा बसवण्यासाठी निलंगा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या काही दिवसापासून कडक कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली असून आज गिरकचाळ येथे ही कारवाई करण्यात आली. गिरकचाळ नदीपात्रात अवैध वाळूचा उपसा होत असतानाचे व्हिडिओ महसूल आयुक्तांपर्यंत गेल्याने ही कारवाई झाल्याचं बोलल्या जात आहे. या कारवाईच्या वेळी परिसरातील बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमली होती. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी देवणी पोलीस आणि शिरूर अनंतपाळ पोलीस यांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. वाळूच्या बोटी जप्त करताना हद्दी संदर्भात शिरूर अनंतपाळ आणि देवणी पोलिसांमध्ये गुन्हा कुठल्या पोलीस स्टेशन अंतर्गत करायचा हा संभ्रम निर्माण झाला होता. हद्द कायम करून एक गुन्हा देवणी पोलीस स्टेशनमध्ये आणि शिरूर अनंतपाळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा करण्याची गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईने वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. या संयुक्त कारवाईत जिल्हा गौण खनिज अधिकारी महेश राठोड, निलंगा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, देवणी तहसीलदार सोमनाथ वाडकर, नायब तहसीलदार कुलदीप देशमुख, शिरूर अनंतपाळ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मुंडे, देवणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक वराडे, निटूर आउटपोस्टचे सुधीर शिंदे कदम, मंडळ अधिकारी बालाजी केंद्रे, सूर्यवंशी, राजकुमार देशमुख, तलाठी रुपनर, बोटुळे, पोचापुरे हे सहभागी होते. या प्रकरणी गुन्हा दाख गुन्हा करण्याची प्रक्रिया सुरू होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.